अवैध ऑनलाईन लॉटरीच्या माध्यमातून कोट्यवधीची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन येवला तहसीलदार आबा महाजन यांना देण्यात आलं असून अशा ऑनलाईन लॉटरीच्या माध्यमातून अनेकांची फसवणूक होत असून त्यांना पाठीशी देखील अनेक जण घालत असल्याचा आरोप यावेळी निवेदनात करण्यात आला आहे.
आम्ही आज या ठिकाणी कैलास शाह हे याचा जो अवैध व्यवसायाचा बादशाह आहे नाशिकमध्ये, तो आणि त्याचे साथीदार यांनी एजंटांचं पूर्ण राज्यामध्ये जाळं पेरले आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना हजारो कोटींना फसून सामाजिक आर्थिक अस्थैर्य त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि त्याच्यातून गुन्हेगारी विश्वसुद्धा उदयाला आलेलं आहे. या सर्व गोष्टींना पायबंद घालण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही आतापर्यंत पोलीस प्रशासनाशी आणि इतर राज्य शासनाशी वेळोवेळी संपर्क केला, अनेक पुरावे दिले, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई झाली नाही. आणि जी जुगार ॲक्ट अंतर्गत कारवाई होते ती कठोर नसून त्याच्यामध्ये त्याला तात्काळ जामीन होतो. आत्तापर्यंत असंख्य लोकांनी आत्महत्या केल्या, त्याच्यावर पण असंख्य गुन्हे दाखल आहे. आमचं म्हणणं एकच आहे, या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून जे साहेबांना निवेदन दिलं त्याच्या माध्यमातून की बाबा गृहमंत्र्यांनी याच्यावर एक एस I T स्थापन करावी, चौकशी समिती स्थापन करावी, का कैलास शहाने या माध्यमातून जो पैसा कमावला हा नेमका कुठे गुंतवला हे शोधणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही पुन्हा शासनाला विनंती करतो की तुम्ही एस I T स्थापन करा आणि कैलास शाह या माध्यमातून कमवलेला पैसा कुठे गुंतवला याचा शोध घ्या आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करा, म्हणजे या अवैध व्यवसायाला पायबंद बसेल आणि पुढे जे हजारो कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे ते वाचतील. आणि या चांगल्या कामाला शासनाने आम्हाला मदत करावा. आम्ही उद्ध्वस्त झालो, परंतु आता पुढचे कुटुंब तरी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, एवढीच आम्हाला आम्ही शासनाला हात जोडून विनंती करतो त्या ठिकाणी. आणि जर आमची विनंती मान्य केली नाही तर त्या ठिकाणी पुढचं आंदोलन हे कठोर असेल, तीव्र आंदोलन करू आम्ही. आणि शेवट आम्हाला न्याय मिळेल तर एक दिवस आम्ही जर नसेलच मिळेल तर आम्ही थांबून घेऊन संपून घेऊ स्वतःला, एवढाच मार्ग आहे आमच्या पुढे.